Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
जगजीवन भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आले विविध सामाजिक उपक्रम. शिवसेनेचे निष्ठावंत, एकनिष्ठ, कट्टर, प्रामाणिक कार्यकर्ते तथा सामाजिक कार्यकर्ते, शिवसेनेचे द्रोणागिरी शाखेचे शाखा प्रमुख जगजीवन भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त उरणमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. द्रोणागिरी शिवसेना शाखा या ठिकाणी आर झुनझुनवाला शंकरा I hospital, Naveen Panvel यांच्या सहकार्याने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर राबवण्यात आले. डॉक्टर सेजल घरत, डॉक्टर रश्मी गुप्ता यांच्या माध्यमातून मानदुखी, कंबरदुखी, हातपाय दुखणे, पाठदुखी, सांधेदुखी आदी मानवी शरीराच्या दुखण्यांवर मोफत सल्ला व मोफत औषधे देण्यात आले. संध्याकाळी सहा वाजता उरण चारफाटा या ठिकाणी सुफल आहाराच्या माध्यमातून झोपडपट्टीतील गोरगरिबांना अन्नदान करण्यात आले. We club Dronagiri तर्फेही विविध कार्यक्रम आयोजित केले होते. यावेळी माजी आमदार मनोहर शेठ भोईर, द्रोणागिरी शिवसेना शाखेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत जगजीवन भोईर यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.